तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गणादा. तर मी तुमचे सतत एंटरटेनमेंट करण्यासाठी, तुमच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा, मौज अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर येत असतो. सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगतो, मी कामासाठी बाहेर गावाला असतो, पण मी वेळात वेळ काढून वर्षातून एकदा दोनदा तरी माझ्या गावाला परत येतो. कित्येक लोक माझ्यासारखे अशी गाव सोडून बाहेर गावाला कामासाठी आहेत, म्हणून मला हे दोन शब्द बोलावायचे वाटतात. मित्रांनो, पुढे बघून गेलात ठीक आहे, एकदा तरी मागे वळून बघा ना. कधीतरी आपल्या गावाला परता ना. कितीही कर्तृत्व गाजवा, कितीही पैसा मिळवा, हे बघायला आणि तुमचं कौतुक करायला कोणच नसते. आणि आपल्या गावातल्या समाजातल्या लोकांनीच कौतुक केल्यावर आपली उंची वाढते. आणि कशाला मोठमोठ्या गप्पा हाणता हो? ज्या मातीत जन्माला येता, ज्या गावात लहानाचं मोठं होता, त्याच गावाला का बरं विसरता? असू दे हो तुम्हाला पैसा प्रॉपर्टीची धुंदी, असू दे हो तुम्हाला पैसा प्रॉपर्टीची धुंदी. तुम्ही तुमच्या शहरातच राहा, तुम्ही तुमच्या शहरातच राहा. आम्ही आमच्या गावातच सदा आनंदी, आम्ही आमच्या गावातच सदा आनंदी. नको कोणाशी ईर्ष्या, नको कोणाशी स्पर्धा देवा, नको कोणाशी ईर्ष्या, नको कोणाशी स्पर्धा देवा. माझ्या पाखरांनो, तुम्हाला जर जग जिंकायचं असेल तर पुन्हा पुन्हा आपल्या गावात पाय ठेवा, पुन्हा आपल्या गावात पाय ठेवा. तर हे सगळे शब्द मित्रांनो माझ्या मनात होते. आज ते या ओटावर आणायची वेळ आली म्हणून मी आज ओटावर आणले. चुकून कोणाचे मन जर दुखावलं असेल माझ्यामुळे तर मला खरोखर माफ करा मित्रांनो. आणि आता संपूर्ण विशाळी फिरून बघा. आणि आंघोळीला आलोय आम्ही सकाळ सकाळी, तुमचं थोडं एंटरटेनमेंट करतो. संपूर्ण व्हिडिओ बघा. बाय. तर चला, दरवर्षीसारखं वेळात वेळ काढून मी तर गावाला आलोय बाबा. आणि विशाळी म्हणल्यावर विषय संपला. आम्ही इथं पडून असायचो बघा. आणि हे बघा कविता, कपडे बिपडे घेऊन आम्ही निघालोय. हे व्हिडिओ विशाळीच्या पहाटेचा आंघोळीचा व्हिडिओ आहे. आणि मी आलोय पप्प्याच्या पोरग्याला घेऊन. आमच्या सर्जाचं बी पोरगं होतं, म्हणजे माझ्या बहिणीचं ते. आणि हे पप्प्याचं पोरगं कसं माकाड चिकारले आणि चिकारले बघा अंगासंग. सोडत नाही. आता म्हणजे माझं नरडं आवळते आणि पायाला जे दगड लागत होती तितके नाही म्हणलं आता पाय फाटतोय. कारण आम्हाला सवय आहे हो, आमची सगळी जिंदगी नदीला गेल्या. आता काय सांगण्यात अर्थ नाही, त्या गंगा मैयालाच माहिती. हे गंगा मैया, तेरी शरण में तेरा पिल्लू आया, उसको दूध पिलाना मैया, गंगा मैया. अशी गाणी म्हणत म्हणत आम्ही जे लागलो की नाही आंघोळ करायला, त्याला जे घेतला का नाही पाठीवर पप्पेच्या पोरग्याला. आणि आता म्हणलं जरा चक्कर टाकून यायचंय. आम्हाला लई नाद हो पोरासनी पवनी पाडायचा. जनावरासनी कोण बी पाडेल, पोरं कसं असं नरडच आवळत्यात, मग आत्ता मरते का मग मरते. म्हणून म्हणाले पोरासनी पवनी पाडायचं लय अवघड. आलो पप्प्याच्या पोरग्याला जे पवनी पाडून की नाही, आणि ते जे दंगा करायला तर पोरं भीती आता आणि हे लागले दंगा करायला का बोंबलायचं का काय. एखाद्या वानराच्या पिल्ल्यापेक्षा जाम मिट्टी मारल्या बघा हिनं. आणि काय गाणं म्हणत होतं वर येताना कसं माहिती आहे, असं असं कुठलं तर गाणं म्हणत होतं बघा ते. आणि मग नंतर सांगा असं करायला रे मला म्हणते, अहो गाणं नव्हं काका, मला थंडी वाजा लागल्या. आणि जे घेतला का नाही साबण बघा नदीला, जे गावल्याला माझ्या रप्पाट्यात हे घासाय चालू केले, धाम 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 घासायचं चालू केले. राणीचं पोरगं भ्यायला आलं. मग त्याला काय वाटलं हे माझ्या बी फेराय वाटतं आता. असं घास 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 तोंड बिन घासलं. हे नाद गोळा, याला नदीची आंघोळ म्हणतात हं? नदीची आंघोळ असं घासून घातलेली. चला चला, वांडारुडी वांडारुडी मारायची शिकवतो चला. कुणाला जमत नाही ते वांडारुडी. याला म्हणतात पहिली पोझिशन, वांडारुडीची पहिली पोझिशन. आणि काय सांगू मित्रांनो, पाणी खाली गेलं बघा नदीचं, पडलो, घुसला पायात काढा माझ्या. तर माझ्या गाववाल्यासनी मी सांगू इच्छितो, तर भरपूर गावची आपल्या गावाला पवायला पोरं, बाहेरली माणसं बिनसं भरपूर, अखंड पंचक्रोशीतली सगळी आपल्या गावात पवायला येतात. तर पायाला लई दगडं लागतात. जरासं काय तर केले माहीत आहे खरं, त्यातल्या त्यात आणि जरा काय तर करायला लागणार आहे. मी पण गाववालाच आहे खरं, तरीसुद्धा तुम्ही आणि म्हणाले बाहेर राहून काय सांगायला लागले, खरं बाहेर चर्चेतला विषय सांगतो, जरासं काय तर करायला पाहिजे. बरं, ते राहू दे तिकडे विषय. आणि हा माझा वर्ग मित्र आहे बघा, हा परीट, हा माझा वर्ग मित्र आहे. लई दिवसाने गाठ पडला, मला पण बरं वाटलं. आणि हे वांडार कसे चिकटून बसले बघा मला. हां, हे वांडार काय मला सोडत नाही, नरडं दाबून मारणार मध्ये, सुट्टी देणार नाही, सोड नाही दा. हे मी सोडते वय, बस म्हणलं खाली जे बा दादा पाणी मारलं की नाही, हालायचं नाही म्हणलं इथनं ना, आणि आत घेऊन जाणार. ते बी लय आगाव बाबा, मारामध्ये काय मारायचं ते, मारामध्ये काय मारायचं ते. आता ह्याला घालवलाय वर, आता मी बी जरा जातो वर. हे हसते बघा, काय रे, हे आमचं सर्जाचं पोरगं. हा, आणि जे आलो की नाही मी हळूच वर, ओम्या गेलं पळून आणि परत आले बघा तिथं, आणि परत आले. जरा याला कपडे बिपडे घालतो आणि लागले कुडकुडायला. हा, झाली थंडी वाजायला लागल्या. इसाळी थंडी पिसाळी कसं माहिती आहे, सगळ्या पोरांनी माहिती पाहिजे हो, इसाळी म्हणजे काय आणि थंडी पिसाळी म्हणजे काय. ते इसाळीत आल्याशिवाय थंडी पिसळत नाही मित्रांनो. सगळ्यांना नदीला घेऊन यायला लागते इसाळी दिवशी. आणि आता आहे माझा नंबर. मी मस्तपैकी शिस्तात अशी रिलॅक्स अशी आंघोळ करत होतो आणि मागं सरकत सरकत साबण ठेवलेला आहे. सुळका मारायचं डोक्यात होतं खरं, नको बाबा, दगड माहीना तर डोक्यात सुळका घुसायचा आमच्या, हां है नाही. म्हणून मस्तपैकी अशी आंघोळ केली घासून पुसून. आता सुंदर असा सुळका मारायची इच्छा आहे, पण काय करू काय करू, डुबकीच मारलेली बरं. हे बघा, हे बघा, घुसलं 100 पडतंय, आता मरतंय, काय खरं नाही. आणि सुळका मारायची इच्छा होती, मी काय सुळका मारला नाही आणि मारणार पण नाही. असं सुंदर असं लोटांगण घेतलेलं आहे. सुंदर असं हातपाय मारत पुढे गेलेलं आहे. आणि कसं वाटतं मित्रांनो? I, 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 नाद खुळा हो, सपला विशेष सपला, वर्षभराचं शीन गेला सगळा. आणि मित्रांनो, तुम्ही किती दिवसानंतर नदीला आंघोळीला आलाय ते मला कमेंटमध्ये सांगायचं. तर मित्रांनो, मी खरं सांगतो, मी एकदम लहानपणीपासनं घरात कमी नाही नदीला जास्त हो पवायला. कुणाचं साबण पडल्यात, कुणाचं नारळ पडल्यात, कुणाचं काय पडलंय, कुणाची ढोरं पवनी पाडायची आहेत. सकाळी आलं, सकाळची शाळा चालू झाली, सकाळी शाळा सुटली किती 12 वाजता, दप्तर फेकायचं बाहेरल्या बाहेरच. आमची मम्मी बिम्मी रानात जायची हो, घरात कोण नसायचं, आम्ही नदीला 4:30-5लाच घरला यायचं, सगळ्यांच्या शिव्या खायच्या. हे कसं बघा, हे जुनं नाद आहे तो आम्हाला पवायचं. खरं काय ते मित्रांनो, दिवस आठवले की वाईट वाटते, असं वाटते ते दिवस परत यावं, खरं नाही. ते आठवायचं नुसतं, नुसतं आठवायचं. हां, गोड वाटते रे. शाळा शिकाय नको, शाळा शिकाय नको, आता कामाला जाऊ वाटत होतं, जा कामाला, मग नका मोडला राव. आता काय सांगू तुम्हाला. आता मस्तपैकी अशी आंघोळ, मी तर पवनी पडून आलेलो आहे. आणि आता नंबर आहे ओम्याचा, ओम्याचा नंबर आहे मित्रांनो. आणि आता ओम्या येणार आहे. आणि ओम्यासुद्धा पवाय शिकले आहे, हिरीत शिकले, हिरीत. नदीत कवा पवाय याचा संपर्क आमचा आला नाही, कारण मी कामामुळे आहे बाहेर, त्यामध्ये हिरीत पवाय शिकले. आणि मी त्याला पहिल्यांदाच बघणार आहे, ते पवाय ते म्हणतोय, खरं मी पहिल्यांदाच बघणार आहे मी किती पवतोय आणि काय करतोय. हां, आणि हे बघा, ओम्यानं कपडे काढलेले आहेत. हां, या पिल्ल्याचं पण कपडे अंगापासून झालेला, हे राणीचं पोरगं आमच्या. आणि हे ओम्या गेले बघा पुढे. हे बघा, हे त्यातनं बी काय म्हणा लागले, अजून बी म्हणते वाटतं पवाय जायचं. आणि ह्या दोघांनी उडी मारल्या आणि काय काय करतात बघूया आता. हे संपूर्ण आमचं नदीचं घाट बघा, हे नदीचा घाट, संपूर्ण नदीचा घाट. ही पंचक्रोशीतली लोकं विशाळीला आज पहाटे इथं आंघोळीला येतात. विशाळ तीर्थ यात्रेची अमावस्या जी असते ना, त्या अमावस्याला सकाळी इथं आंघोळीला येतात. ते ओम्यामध्ये गेले बघा, पोहत गेले बाबा. सपला बाबा विषय, पवाय आलं विषय सपला. पोरग्याच्या जन्माला यायचं म्हणल्यावर एक झाडावर चढायला यायला पाहिजे, सायकल मारायला यायला पाहिजे आणि पवायला यायला पाहिजे. या तीन गोष्टी पोराला जर नाही आल्या तर काय जिंदगीला आला, या गोष्टी आल्या पाहिजेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या तीन गोष्टी जन्माला आल्यावर नक्की करा. बाकीचं काय सगळेजण शिकत्यातच हो. ही झाली बघा यांची आंघोळ. काय साबण तर लावलाच का नाही रे हा? काय बघतेस? घासून पुसून आंघोळ करत जा इसाळीला तर. शेव करू नको रे शेंबड्या. हे बघा, हे लोक आता आवरून निघाल्यात मस्तपैकी इसाळी विसाळी फिरायला येतील. आता आम्ही जाणार आहे देवाला तिथं. हे बघा, मागल्या वेळी इथे शंकराची मूर्ती होती, आता इथे शंकराची पिंड बसवल्या. दिलदार तरुण मंडळ या मंडळानं मस्त अशी सुंदर अशी सोय केलेली आहे. हे बघा, शिंगणापूरचा वाघ दिलदार ग्रुप. खरोखर तिने वाघच आहेत, कारण दरवर्षी नवनवीन काहीतरी करत असतात. आणि लय भारी वाटलं मित्रांनो, विशाळीला मी पोहायला आलोय. आणि ओमला सुद्धा सांगतो मी ठराविक गोष्टी माझ्या आठवणी. हे पप्प्याचं पोरगं हसतंय बघा, मला खुळ्यात काढते ते प्रत्येक टायमाला. आणि हे तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. मी लहान असल्यापासून हे बाबा विशाल तीर्थ यात्रेत आम्ही यांच्यापाशी खेळणी द्या खेळणी द्या म्हणून उभारत होतो. तर आज यांचं वय आहे 80 आणि ह्यासने आज बघितलं एवढं भारी वाटलं. तर मी यांना सुद्धा विशाल तीर्थ यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. आता आम्ही आंघोळ केलेली आहे आणि आता आम्ही देवाचं दर्शन घेण्यासाठी निघालो मित्रांनो. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
हे ती मधली चिमणी दिसना बघ, राणी राणी. तर हा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं मी माझा ब्लॉग थांबवतो. आणि एकदा विशाल तीर्थ यात्रेकरूंचे सहर्ष सहर्ष स्वागत. बाय.
था ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों.